सिंह राशीचे राशीभविष्य सप्टेंबर 2025मध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर 2025च्या मासिक राशी भविष्यानुसार हा महिना तुमच्यासाठी चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला रवी, बुध आणि केतू तुमच्या राशीत असतील. संपूर्ण महिनाभर मंगळ दुसऱ्या घरात, शुक्र 12व्या घरात आणि गुरु 11व्या घरात असेल. संपूर्ण महिनाभर शनी 8व्या घरात आणि राहू 7व्या घरात असेल. तुम्हाला आरोग्याच्या समस्याबद्दल काळजी घ्यावी लागेल, कारण तुम्हाला आरोग्याच्या समस्यांचा सामना करावा लागू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या संदर्भात खूप धावपळ करावी लागेल आणि त्यांचे लांबचे प्रवास होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना हुशारीने काम करावे लागेल आणि कोणतेही काम करणे टाळावे लागेल ज्यामध्ये जास्त धोका आहे किंवा कायदेशीरदृष्ट्या चुकीचे आहे, अन्यथा तुम्हाला त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. अविवाहित लोकांसाठी लग्नाची शक्यता आहे. तुमच्या लग्नाच्या चर्चा पुढे जाऊ शकतात आणि लग्न निश्चित होऊ शकते. या महिन्यामुळे सुरुवातीला विवाहितांसाठी समस्या येऊ शकतात, परंतु महिन्याच्या उत्तरार्ध तुलनेने अनुकूल राहण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा महिना चांगला राहील. तुमचे उत्पन्न चांगले राहील. महिन्याच्या सुरुवातीला खर्च जास्त असतील, परंतु उत्तरार्धात खर्च तुलनेने कमी होतील. हा महिना विद्यार्थ्यांसाठी चांगला राहील आणि तुमच्या बुद्धिमत्तेने आणि ज्ञान मिळवण्याच्या इच्छेने तुम्ही तुमच्या शिक्षणात चांगले परिणाम मिळवू शकाल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना चांगला राहण्याची शक्यता आहे. 10व्या घराचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला 12व्या घरात असेल आणि 8व्या घरात बसलेल्या शनी महाराजांची दृष्टी संपूर्ण महिनाभर तुमच्या 10व्या घरावर असेल. मंगळ महाराजांची ही दृष्टी शनी महाराजांवर असेल. अशा परिस्थितीत तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या वादापासून दूर राहावे लागेल. कोणीही कट रचला तरी त्यापासून दूर राहिल्यानेच तुम्हाला फायदा होईल आणि परदेश दौरा देखील होऊ शकतो. 15 तारखेपासून शुक्र महाराज तुमच्या राशीत येत असल्याने या समस्या कमी होतील आणि तुम्हाला कामाच्या ठिकाणी आराम मिळेल. 8व्या घरात 6व्या घराचा स्वामी शनिदेव असल्याने नोकरीत किरकोळ समस्या येत राहतील. तुम्हाला त्यांच्याकडे लक्ष द्यावे लागेल आणि कोणाशीही भांडणे टाळावे लागतील. विचार न करता तुमच्या वैयक्तिक गोष्टी कोणाशीही शेअर करणे टाळणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. व्यावसायिकांना काळजी घ्यावी लागेल. राहू महाराज 7व्या घरात विराजमान असतील आणि महिन्याच्या सुरुवातीला रवी, बुध आणि केतू पहिल्या घरात असतील. 15 तारखेपासून बुध तुमच्या दुसऱ्या घरात आणि 17 तारखेपासून रवी तुमच्या पहिल्या घरात जाईल, परंतु 15 तारखेपासून शुक्र तुमच्या पहिल्या घरात येईल, म्हणून तुम्हाला व्यवसायात काळजीपूर्वक काम करावे लागेल. कायदेशीरदृष्ट्या चुकीचे काही करणे टाळा, अन्यथा तुम्हाला त्यासाठी अडचणींना सामोरे जावे लागू शकते. व्यवसायात हळूहळू वाढ होईल. जर तुमची आर्थिक स्थिती पाहिली तर महिन्याच्या सुरुवात चढ उतारांनी भरलेला असेल. महिन्याच्या सुरुवातीला शुक्र महाराज 12व्या घरात विराजमान होतील आणि तुमचे खर्च अनपेक्षितपणे वाढतील. त्याचवेळी 18व्या घरात विराजमान असलेले शनी महाराज संपूर्ण महिनाभर तुमचे खर्च राखतील, परंतु दुसरीकडे संपूर्ण महिनाभर 11व्या घरात विराजमान असलेले बृहस्पती महाराज तुमच्या उत्पन्नातील वाढ राखण्यासाठी मदत करतील. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराज दुसऱ्या घरात राहून तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील. ते तुम्हाला संपत्ती जमा करण्यास मदत करेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारण्याचे नवीन मार्ग दाखवतील. 13 तारखेपासून मंगळ तुमच्या तिसऱ्या घरात येईल आणि तिथून 9वे आणि 10वे घर दिसेल. यामुळे तुमचे खर्च कमी होतील आणि प्रवासही होतील, परंतु तुमचे धैर्य आणि शौर्य वाढवेल आणि तुमच्या आर्थिकदृष्ट्या काही नवीन निर्णय घेऊ शकाल.
15 तारखेला बुध दुसऱ्या घरात आणि शुक्र पहिल्या घरात येईल आणि 17 तारखेला सूर्य देखील दुसऱ्या घरात जाईल. हा काळ आर्थिक बळ देईल, तुमचे खर्च कमी होतील आणि तुम्हाला शेअर बाजारातून चांगला नफा देखील मिळवू शकेल. अशा परिस्थितीत तुमची आर्थिक स्थिती चांगली होऊ लागेल. सप्टेंबर मासिक राशी भविष्य 2025 नुसार आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी चढ उतारांनी भरलेला असेल. महिन्याच्या सुरुवातीला तुमचे राशी स्वामी सूर्य महाराज त्यांच्या राशीत असतील, ते त्यांच्या प्रभावाने तुमचे आरोग्य राखण्यास मदत करतील. परंतु बुध आणि केतू त्यांच्यासोबत असतील. राहूचा प्रभाव सातव्या घरावर असेल, मंगळ दुसऱ्या घरात आणि शनिदेव आठव्या घरात आणि शुक्र महाराज 12व्या घरात असतील, ज्यामुळे आरोग्याच्या समस्या सतत वाढू शकतात. तुम्हाला जास्त राग येऊ शकतो, ज्यामुळे पोटाच्या संबंधित समस्या देखील तुम्हाला त्रास देतील. मंगळ आणि शनीची संसप्तक दृष्टी महिन्याच्या सुरुवातीला आरोग्याच्या समस्या वाढवू शकते. अशा परिस्थितीत डोळे आणि पायाशी संबंधित समस्या अधिक त्रास देऊ शकतात. 13 तारखेनंतर मंगळ तिसऱ्या घरात गेल्याने तुमच्या आरोग्याच्या समस्या देखील कमी होतील. तुम्ही एक नवीन दिनचर्या स्वीकाराल. तुम्ही स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न कराल आणि तुम्हाला त्याचे विशेष फायदे मिळतील. त्यानंतर 15 तारखेला शुक्र 12व्या घरातून निघून तुमच्या राशीत येतील. त्या दिवशी बुध महाराज तुमच्या दुसऱ्या घरात कन्या राशीत जाऊन तुमचे आरोग्य मजबूत करतील. त्यानंतर सूर्य महाराज 17 तारखेला बुधासोबत दुसऱ्या घरात बसून बुध आदित्य योग करतील. तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत चांगले निर्णय घ्याल आणि तुमचे आरोग्य बऱ्याच प्रमाणात अनुकूल होईल. तरीही तुम्हाला आरोग्य समस्याबद्दल काळजी घ्यावी लागेल आणि लहान सहान समस्याकडे दुर्लक्ष करणे टाळावे लागेल. जर आपण तुमच्या प्रेम जीवनाबद्दल बोललो तर हा महिना तुमच्यासाठी अनुकूल राहील. पाचव्या घराचा स्वामी बृहस्पती महाराज संपूर्ण महिनाभर 11व्या घरापासून पाचव्या घरावर आपली दृष्टी ठेवतील आणि त्यांची दृष्टी सातव्या घरावरही असेल, ज्यामुळे प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. तुम्ही तुमच्या एकमेकांचा विश्वास जिंकण्यास यशस्वी व्हाल. तुम्ही नाते पुढे नेण्याकडे पूर्ण लक्ष द्याल. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ महाराजांची दृष्टी पाचव्या घरावर असेल आणि शनी महाराजांची दृष्टी पाचव्या घरावर असेल. अशा परिस्थितीत तणाव किंवा या दरम्यानच्या एखाद्या गोष्टीवरून भांडण्याची परिस्थिती निर्माण होईल, परंतु बृहस्पती महाराजांच्या कृपेने तुम्ही त्या समस्या हाताळाल. जर तुम्ही अजूनही अविवाहित असाल तर तुमचे लग्न निश्चित होऊ शकते. लग्नाच्या चर्चा होण्याची चांगली शक्यता आहे आणि लग्न देखील निश्चित होऊ शकते. जर आपण विवाहित लोकांबद्दल बोललो तर सातव्या घराचा स्वामी शनी महाराज संपूर्ण महिनाभर आठव्या घरात राहत आणि मंगळ महाराजांची त्यांच्यावर दृष्टी असेल. राहू महाराज सातव्या घरात राहतील आणि महिन्याच्या सुरुवातीला केतू सूर्य आणि बुध पहिल्या घरात असतील. अशा प्रकारे वैवाहिक संबंधामध्ये समस्या येऊ शकतात. आरोग्याच्या समस्या देखील तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला त्रास देऊ शकतात. सासरच्या लोकांच्या वागण्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो, परंतु सातव्या घरावर बृहस्पती महाराजांची दृष्टी असल्याने गोष्टी हाताळता येतात. महिन्याच्या उत्तरार्धात जेव्हा शुक्र तुमच्या राशीत असेल आणि सूर्य बुध दुसऱ्या घरात असेल आणि मंगळ तिसऱ्या घरात असेल तेव्हा वेळ चांगली असेल आणि संबंधही सुधारतील. सप्टेंबर मासिक कुंडली 2025 नुसार महिना कौटुंबिक जीवनासाठी सामान्य राहण्याची शक्यता आहे, परंतु महिन्याच्या सुरुवातीला मंगळ तुमच्या दुसऱ्या घरात असेल, ज्यामुळे तुमच्या बोलण्यात काही राग असेल आणि शनिदेवाचाही त्यावर नजर असेल. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांशी काळजीपूर्वक बोलले पाहिजे. त्यांच्या मनाला दुखवणारी कोणतीही कटू किंवा दुखवणारी गोष्ट बोलू नका, यामुळे तुमचे नाते बिघडू शकते. 13 तारखेला मंगळ तुमच्या तिसऱ्या घरात येईल, त्यानंतर समस्या कमी होतील. 15 तारखेला बुध दुसऱ्या घरात आणि शुक्र पहिल्या घरात येईल. 17 तारखेला सूर्य देखील दुसऱ्या घरात जाईल, ज्यामुळे कुटुंबातील सुसंवाद वाढेल. कुटुंबातील सदस्य एकमेकांची काळजी घेतील आणि संपूर्ण महिनाभर गुरुग्रहाची नजर पाचव्या भागावर राहील. त्यामुळे तुमच्या भावंडासोबत वेळोवेळी काही तणाव निर्माण होईल, परंतु तुमचे नाते गोड राहील आणि तुम्ही तुमच्या भावंडासोबत उभे राहाल. ते तुम्हाला समान मदत करतील. आर्थिक किंवा इतर कोणत्याही प्रकारे तुमचे भावंड तुमच्यासोबत उभे राहतील आणि तुम्हाला मदत करतील. या महिन्याच्या सुरुवातीला पालकांना काही शारीरिक समस्या येऊ शकतात, परंतु उत्तरार्धात तुलनेत अनुकूल परिस्थिती आणेल. सूर्यदेवाचे शुभ परिणाम मिळवण्यासाठी तुम्ही दररोज सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. दररोज श्री आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. गुरुवारी श्री विष्णूची किंवा रामजी त्यांच्या मंदिरात जाऊन पूजा करा. असे केल्याने मानसिक शांती तसेच आर्थिक लाभ होईल. मंगळवारी श्री रामभक्त बजरंगबलीची पूजा करा. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.